नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती आपण 2 दिवस व्हिडिओ अपलोड केले नव्हते, कारण मी उज्जैनला गेले होते दर्शनासाठी महाकालच्या, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आलं. पण तरी मी परवा पण व्हिडिओ एक अपलोड केला होता. तर आता तुमचे बरेचसे प्रश्न मला या योजनेवर आले. कुठली योजना? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. याच्यावर मला भरपूर प्रश्न आलेले आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपण यूट्यूबला दिलेली पण आहेत तुमच्या कमेंटची, पण मी सर्वच प्रश्नांना उत्तरं देऊ शकत नाही ना कमेंटद्वारे, त्यामुळं आजचा हा व्हिडिओ. तर काय झालेलं आहे ना, सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, ताई आम्ही फॉर्म परत रिसबमिट केलेला आहे, ताई आम्हाला एडिटचं ऑप्शन आलेला आहे, आम्ही फॉर्म एडिट करून भरलेला आहे, पण अजून आम्हाला कुठलाही मेसेज आलेला नाही. काही महिलांचं असं म्हणणं आहे की जुलैमध्ये फॉर्म भरलाय पण अजून पैसे आलेले नाहीत, किंवा काही महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला 3000 आले पण 1500 आले नाहीत. काही महिलांचं असं म्हणणं आहे की एकही रुपया आम्हाला अजून आलेला नाही. काही महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पैसे येणारच नाहीत. आणि काही महिलांचं असं म्हणणं आहे की सगळ्यात जास्त गरज आम्हाला आहे या पैशाची, कारण आमच्याकडे खूप सारे प्रॉब्लेम आहे, ज्यांना गरज नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि आम्हाला मिळत नाही, मग आम्हाला मिळणारच नाही का? हे सरकार गरिबांचं नाही का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळं आपलं म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मध्ये स्किप केलं ना तुम्ही किंवा मध्ये व्हिडिओला पुढे हे केलं ना तुम्ही की तुम्हाला मला जे बोलायचं आहे ते समजत नाही आणि तुमचं कन्फ्युजन होतं आणि तुम्ही काय करता, मला परत त्याच प्रश्नांवरती उत्तर विचारता ज्या प्रश्नाचं उत्तर मी ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेलं असतं. तर चला, जो पहिला प्रश्न आहे ना, ताई आम्हाला एडिटचं ऑप्शन अजून आलेलं नाही, आम्ही फॉर्म भरण्यामध्ये बऱ्याच चुका केलेल्या आहेत. आता काय काय चुका तुम्ही केल्यात त्याच्यामध्ये महिलांनी मला सांगितलेलं पण आहे की ताई आम्ही अकाउंट नंबर चुकीचा दिला होता, किंवा काही महिलांनी आधारच्या ऐवजी दुसराच डॉक्युमेंट दिलेला आहे, काही महिलांनी ज्या ठिकाणी आपल्याला हमीपत्र द्यायचं होतं तिथं आधार कार्ड अपलोड केलेलं आहे, काही महिलांनी आधार कार्डच्या जागी रेशन कार्ड अपलोड केलेलं आहे. तर ह्या सर्व चुका आपल्याचकडनं झाल्यात ना, आपण काहीच करू शकत नाही. आता आपण कधी करू शकणार आहोत, जेव्हा तुम्हाला एडिटचं ऑप्शन येईल. तर बघा, मी तुम्हाला खूप महत्वाची आता माहिती सांगणार आहे. तर तुमच्या एडिटच्या ऑप्शनला माहिती अशी आहे की तुम्ही जर खरंच योजनांचे पात्र असाल ना आणि तुमचा फॉर्म कुठल्याही कारणास्तव रिजेक्ट झाला असेल आणि जर सरकारला असं वाटतंय की तुम्ही योजनेच्या पात्र आहात तर तुम्हाला नक्कीच एडिटचं ऑप्शन हे येणार आहे. आता मी हे का बोललीये, कारण बऱ्याच महिलांना एडिटचं ऑप्शन आलेला आहे. आपल्या चॅनलवरती कमेंट पण आहेत आणि मला फोन पण आलेत की ताई आम्हाला एडिटचं ऑप्शन आलंय पण आमची ही चूक झाली तर आम्ही ते कसं करायचं. तर नक्कीच मी त्यांना उत्तर पण दिले माझ्या माध्यमातून.
तर आता मला काय सांगायचं होतं तुम्हाला की तुम्हाला सुद्धा एडिटचं ऑप्शन येईल, कारण बऱ्याच महिलांना आलं ना, म्हणजे त्या योजनेच्या पात्र आहेत म्हणून त्यांना आले, तर तुम्हाला सुद्धा एडिटचं ऑप्शन येईल. ज्या महिलांना एडिटचं ऑप्शन आलं नाही त्यांनी काळजी करू नका. या योजनेमध्ये भरपूर भरपूर असे फ्रॉड झालेले आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर कुठलं, या योजनेमध्ये अजून तुम्हाला कुठलाही मेसेज का आला नाही याचं उत्तर मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. का देणार आहे? कारण या सर्व प्रश्नांच्या उत्तरांवरती ते एकच उत्तर असेल आणि तुम्हाला समजेल की आता सरकार कशामुळे तुमच्या अकाउंटला पैसे पाठवत नाहीये किंवा कशामुळे तुम्हाला तिसरा हप्ता आलेला नाही किंवा तुम्हाला पहिला हप्ता आलेला नाही. या सर्व प्रश्नांची उत्तर मी शेवटी देणार आहे. एकच उत्तर असेल, ते शेवटी असेल, तोपर्यंत व्हिडिओ हा पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर मी सांगितलं ना, तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच तुम्हाला तुमच्या या फॉर्ममध्येच तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे. तर काही महिलांचा काय प्रश्न होता की ताई आम्हाला एडिटचं ऑप्शन आलंच नाही, तर काय करा तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला, समजा तुम्ही नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरला असेल तर पहिलं नारी शक्ती ॲपला तुम्ही अपडेट करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही फॉर्मवर जा आणि तिथे चेक करा, ज्या तुम्ही जिथे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला तिथे चेक करा की तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिसतंय का. त्यानंतर व्ह्यू रिझनवर तुम्ही क्लिक करा आणि त्या ठिकाणी जाऊन पहा की तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालेला आहे. आणि ते जे ऑप्शन आहे की तुमचा फॉर्म समजा आता अकाउंट नंबर चुकीचा आहे म्हणून तिथे दाखवत असेल तर तुमचा अकाउंट नंबर परत त्या ठिकाणी तुम्ही अपलोड करा, बरोबर, व्यवस्थित बरोबर करेक्शन करून परत भरा आणि परत ते अपलोड करा. असं तुम्हाला एडिट करायचं आहे, बरोबर. काही महिलांचे प्रश्न होते ना की ताई आम्हाला कळत नाही तर आज कसं बघायचं, आम्ही काय करायचं, तर त्यांच्यासाठी हे उत्तर होतं. आता हे झालं ज्यांना एडिटचं ऑप्शन आलंच नाही किंवा ज्यांना एडिटचं ऑप्शन आलं आहे, बरोबर. दोन्ही प्रश्नाची उत्तर आपण यातनं दिलेली आहेत की एडिटचं ऑप्शन ज्यांना आलंय त्यांना पैसे येणारच आहेत आणि ज्यांना एडिटचं ऑप्शन आलं नाही त्यांना एडिटचं ऑप्शन सुद्धा येणार आहे. तर हे झालं त्या तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर. तर काही महिलांचे जे प्रश्न होते ना आपल्याला की ताई आम्हाला या योजनेची खूप गरज आहे, आम्हाला या पैशाची खूप गरज आहे. तुम्ही माझा पहिल्या दिवसापासून, तुम्ही आहे ना माझे पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल की मी पहिल्या दिवसापासून बोलतीये तुम्हाला की जर तुम्ही योजनेच्या पात्र आहात तर नक्की तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मी आज सुद्धा तुम्हाला हे सांगते की तुम्ही जेवढ्या महिला योजनेच्या पात्र आहात त्यांना सर्वांना पैसे मिळणार आहेत. आता योजनेच्या पात्र म्हणजे काय? आता समजा तुम्ही ITR भरत नाही आहात म्हणजे तुम्ही योजनेच्या पात्र आहात, तुमच्याकडे फोर व्हीलर नाही म्हणजे तुम्ही या योजनेच्या पात्र आहात, बरोबर. त्यानंतर तुमचे जर इन्कम हे 2.5 लाखाच्या आत असेल तरी तुम्ही योजनेच्या पात्र आहात, बरोबर ना. तुम्ही तुमच्याकडे तुमच्या फॅमिलीमधला मेंबर कोणीही ITR भरत नाही तरी तुम्ही या योजनेच्या पात्र आहात. तुमच्या फॅमिलीमधला मेंबर कोणीही गव्हर्नमेंट जॉबला नाही तर तुम्ही योजनेच्या पात्र आहात. किंवा तुमच्या घरातला कोणी मेंबर जर गव्हर्नमेंट सर्व्हिसला नाही आणि पेन्शन घेत नाहीत, बरोबर, सरकारची, तर तुम्ही योजनेच्या पात्र आहात. मी आहात सांगते, नाही नाही आहात सांगते.
तर असे ज्या काही कॅटेगरी आपल्याला सरकारनं दिल्या होत्या की तुम्ही योजनेच्या पात्र आहात तर तुम्ही असा फॉर्म भरायचा. आता तुम्ही बघा अजून एक काय चूक केलेली आहे, बऱ्याच महिलांनी अशी चूक केलेली आहे की हमीपत्रामध्ये सर्व काही दिलेलं आहे तुम्हाला, बरोबर, तरी तुम्ही त्या हमीपत्राला ओके करून भरलेला आहे. म्हणजे मी जे आत्ता ऑप्शन दिले ना की ITR भरत नाही वगैरे जे काही आहे, त्यांच्या ज्या अटी नियम होत्या त्याच्यामध्ये तुम्ही बसताय म्हणून तुम्ही हमीपत्र दिलेलं आहे त्या ठिकाणी. आता ह्याच्या जर तुम्ही समजा कुठल्याही दुसऱ्या सरकारच्या योजनेचा फायदा घेत नाहीत म्हणजे तुम्ही या योजनेच्या पात्र आहात. तर मी हे जे सर्व सांगितले ना, ह्या तुम्ही योजनेच्या पात्र आहात का हे चेक करा. तुम्हाला नक्की पैसे, जर तुम्ही मी सांगितलेल्या कॅटेगरीमध्ये व्यवस्थित ओके आहात आता जे मी सांगितलंय, तर तुम्हाला नक्की पैसे मिळणार आहेत. काही काळजी करू नका, थोडं शांत राहा तुम्ही, नक्की तुम्हाला पैसे मिळतील. तर बऱ्याच महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे, बरोबर ना, जुलैमध्ये फॉर्म भरलाय, अजून त्यांना एकही रुपया आलेला नाही, तर त्यांना पैसे मिळणार नाहीत का? तर तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार आहेत, काही टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ मी आता हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर की तुम्हाला पहिला हप्ता आला नाही, दुसरा पण आला नाही, तिसरा पण आला नाही. तर बघा मी तुम्हाला परत सांगते की तुम्ही योजनेच्या पात्र आहात तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता तुम्हाला अजून एकही रुपया जर समजा आला नसेल, आता बऱ्याच महिलांना आहे ना काल पैसे आलेले आहेत, ज्यांना 3000 आले ना त्यांना 1500 रुपये आलेले आहेत, आणि ज्यांना 3000 रुपये पहिले आले ना त्यांना 1500 आले पण नाहीयेत ह्या वेळेस. तर या प्रश्नाचं पण उत्तर देणार आहे की तुम्हाला का नाही आले 1500 रुपये या महिन्यात. तर काय झालंय बघा माहिती आहे का, तुम्हाला माहितीच असेल की या योजनेच्या अंतर्गत जसं मगाशी पण सांगितलं मी, तर बऱ्याच महिलांनी पात्र नसूनही या योजनेचा फॉर्म भरलाय आणि 3000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा पण झाले, बरोबर ना. पण आता तिसरा हप्ता त्यांना येईल का नाही माहित नाही जर त्या योजनेच्या पात्र नसतील तर, कारण का एवढे फॉर्म तुम्ही त्या ठिकाणी आतापर्यंत भरलेले आहेत जेवढ्या महिलांनी, त्यांचे फॉर्म परत रिचेक केले जाणार आहेत. म्हणजेच काय रिचेक म्हणजे काय, तर परत तुमचे फॉर्म जे तुम्ही सबमिट केलेले आहेत ते परत तपासले जाणार आहेत. आता ज्यांना एडिटचं ऑप्शन आलं नाही त्यांच्यासाठी सांगते, तर ज्यावेळेस तुमचा फॉर्म ते पूर्ण चेक करतील आणि त्यांना वाटेल की तुम्ही योजनेच्या पात्र आहात, तुम्हाला नक्की एडिटचं ऑप्शन येणार आहे. म्हणून तुम्हाला अजून एडिटचं ऑप्शन आलं नाही. ज्या महिलांना एडिटचं ऑप्शन आलं त्यांचे फॉर्म चेक झाले आणि त्यांना एडिटचं ऑप्शन आले. तर तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की योजनेच्या पात्र असाल ना, तुमचा फॉर्म चेक झाला की तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे, त्यावेळेस तुम्ही पूर्ण फॉर्म परत एकदा व्यवस्थित रिचेक करून सबमिट करायचा आहे, बरोबर. त्याचबरोबर जुलैमध्ये अजून फॉर्म भरला नाही, पैसे आले भरले, जुलैमध्ये फॉर्म भरला, पैसे आले नाही, तर मी काय सांगतेय की तुमचा फॉर्म परत चेक होणार आहे. आता परत चेक होणार, तुम्ही योजनेच्या पात्र असाल, मी मगाशी जे सांगितलं त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अजिबात काळजी करू नका. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं. आणि ज्यांना 3000 आले मागच्या महिन्यात, आता आले नाही, त्यांच्या योजनेच्या पात्र आहात तर तुम्हाला नक्की तुमच्या अकाउंटला काल 1500 रुपये आले असणार आहेत, बरोबर ना, आले असणार आहेत. आणि ज्यांना आले नाहीत ना 1500 रुपये, आधी 3 आले पण आता 1.5 आले नाहीत ना, तर त्यांचा फॉर्म परत एकदा चेक होणार आहे. आता परत सर्व महिलांचे फॉर्म चेक होणार आहेत परत एकदा. हे का? कारण या योजनेमध्ये बऱ्याच महिलांनी, बऱ्याच पुरुषांनी सुद्धा फॉर्म महिलांचे फोटो लावून भरले. तुम्हाला सर्व माहिती आहे, आपण ऑलरेडी सर्व माहिती दिलेली आहे. त्यामुळं सरकारचं आत्ता काय विजन आहे तर खरंच गरजू महिलांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे. जसं आपण पहिल्या दिवसापासून म्हणत होतो की या योजनेचा लाभ त्याच महिलांनी घेतला पाहिजे ज्यांना खरंच या 1,500 रुपयाचं महत्व असेल. ज्यांना या 1,500चं महत्व नाही त्यांना या योजनेचा लाभ देऊन काहीही उपयोग नाही. माझं असं वैयक्तिक स्पष्ट मत आहे. कारण का बघा, ज्यांच्याकडे ऑलरेडी पैसा, प्रॉपर्टी, गाड्या, बंगल्या आहेत त्यांना ह्या योजनेचं महत्व काय समजणार आहे? काहीच नाही. 1,500 रुपये त्यांच्यासाठी काहीच नाही. पण ज्या व्यक्तीला या 1,500ची गरज आहे त्या व्यक्तीला जेव्हा हे 1,500 मिळतील तेव्हा किती त्याला आनंद होईल आणि त्यांना या 1,500चं काय महत्व आहे ते मी नक्की सांगू शकते. तर म्हणून माझं हे पहिल्या दिवसापासून सांगणं होतं की खरंच या योजनेचा लाभ त्याच महिलांना मिळाला पाहिजे ज्या महिला या योजनेच्या खरंच पात्र आहेत. त्यामुळं आता ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांनी विचार करा आणि फॉर्म भरा की तुम्ही योजनेच्या पात्र असाल तरच फॉर्म भरा, नाही तर भरू नका. कारण ही प्रोसेस पूर्ण आता परत एकदा रिपीट फॉर्म चेक केले जाणार आहेत सर्वांचे आणि त्या हिशोबाने आता खरंच गरजू महिलांपर्यंत या योजनेचा लाभ तळागाळापर्यंत मिळणार आहे. जसं मी सांगितलं होतं की सरकारने योजना दूत म्हणून सुद्धा नियुक्त्या करायला चालू केलेली आहे, तर ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर तुम्ही फॉर्म भरला असेल तर चौकशी करायला. त्यामुळं टेन्शन आता ज्या महिलांना अजूनही 1 रुपया मिळाला नाही त्या महिलांनी अजिबात टेन्शन करू नका. विनाकारण कुठेही पळापळ करू नका. विनाकारण दुसरे कुठलेही व्हिडिओ जिथं तुमचं कन्फ्युजन होतंय असे व्हिडिओ सुद्धा पाहू नका. मी स्पष्ट सांगते, मी का सांगते बघा, तुम्ही काय करणार, माझा व्हिडिओ पाहणार, मग अजून दुसऱ्या कोणाचा तरी पाहणार, मग तिसऱ्या कोणाचा तरी पाहणार, त्याच्यातनं काय होणार, मी माहिती देते ते सोडून तुम्हाला दुसऱ्याचं खरं वाटणार, परत तिसऱ्याचं खरं वाटणार आणि तुमचंच कन्फ्युजन याच्यामध्ये क्रिएट होणार आहे. त्यामुळं सांगते, विनाकारण व्हिडिओ सर्च करत बसू नका. तुम्ही जर खरंच योजनेच्या पात्र असाल तर नक्की तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि आपला उद्याचा व्हिडिओ सुद्धा नक्की पाहून घ्या. मी हे का सांगते, कारण आपण या योजनेमध्ये तळागाळापर्यंत काम करत आहोत, त्यामुळं आपल्याला या योजनेच्या अंतर्गत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून माझ्या घरी लेटर आलेला आहे. तर मी नक्कीच उद्याच्या व्हिडिओमध्ये ते लेटर पण तुम्हाला दाखवणार आहे, अपलोड पण करणार आहे युट्यूबवर. तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पण पहा आणि ते लेटर पण तुम्ही वाचू शकता.
तर हे आपल्या कामाची दखल घेतली गेलेली आहे. तर उद्याचा व्हिडिओ नक्की पहा, त्याच्यामध्ये मी परत एकदा तुम्हाला याच योजनेवरती माहिती देणार आहे, तुमच्या प्रश्नांवरती उत्तर सुद्धा देणार. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपली ही माहिती जेन्युइन आणि खरी माहिती तळागाळापर्यंत पोहोचेल आणि आपल्या या बोलण्याचा किंवा या माहितीचा गरजू महिलांना उपयोग होईल, जी आपण आता सांगितलेली आहे आणि ज्या महिला धावत पळत फिरतायत तिकडं तिकडं. तर ह्याच विषयावरती, बँकेच्या विषयावरती मी उद्याचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर नक्कीच उद्याचा व्हिडिओ सुद्धा पहा. परत भेटूया याच योजनेवरती तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.